इथे बघू शकता मी फरसबी कापून घेतलेली आहे मस्त आणि स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. आता मी इथे कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घेत आहे आणि ते तेल आपण मस्तपैकी गरम होऊन देऊया. तसंच आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी जिरे टाकत आहे आणि जिरे पण तेलामध्ये मस्त तडतडून द्यायचे आहेत. आणि नंतर ना आपण जी फरसबी कापून घेतली होती आणि मी ही स्वच्छ धुवून देखील घेतली आहे, ती आता आपल्याला ह्या तेलामध्ये टाकून मस्त अशी पाच मिनटं परतून घ्यायची आहे. मस्त अशी आपण ही पाच मिनटं परतून घेऊया. तर इथे आपलं पाच मिनटं झालेले आहेत आणि मी इथं एक टोमॅटो कापून घेतला आहे, तो सुद्धा मी ह्या फरसबीमध्ये टाकून परतून घेते. आता आपण हे असंच पाच मिनटं ठेवूया परत एकदा. आणि आता बघू शकता मस्त अशी आपली भाजी पाच मिनटं परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते. तसंच इथं मी दोन दोन मोठे चमचे कांदा मसाला घेतला आहे. दुसरे कोणतेच मसाले मी ह्याच्यामध्ये टाकत नाही आहे. दोन मोठे चमचे कांदा मसाला आणि चिमूटभर हळद आणि मीठ, फक्त ह्या तीन ह्याच्यामध्ये आपल्याला ही भाजी बनवणार आहे. मी जास्त मसाल्यांचा उपयोग करणार नाही आहे, फक्त कांदा मसाला, मीठ आणि चिमूटभर हळद मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊया आणि एक ग्लासभर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते भाजी आपली शिजण्यासाठी. तर इथे मी एक ग्लास पाणी टाकलेला आहे, मस्त मिक्स करून घेऊया. परत मी इथे एक अर्धा ग्लास पाणी टाकला आहे, म्हणजे एक पूर्ण ग्लास आणि थोडासा वरती अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे.
आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूया. तर इथे बघू शकता आपले मस्तपैकी पंधरा मिनटं झालेले आहे आणि पाणीसुद्धा मस्तपैकी सुकलेलं आहे आणि थोडंफार पाणी जे आहे ते आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट केला आहे तो टाकला आहे, त्यांनी पाणी मस्तपैकी आटून जाईल आणि भाजी देखील आपली सुकी होईल. तर बघू शकता मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला होता तो टाकलेला आहे आणि भाजी आपली मस्तपैकी सुट्टी झालेली आहे. तर बघू शकता आपली farasbe chi bhaji तयार आहे. तुम्हाला माझी सोपी आणि इझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघू शकता मस्त अशी आपली भाजी दिसत आहे. नक्की ट्राय करा.